नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 12 November 2025, वार आजचा बुधवार आहे. सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक परिस्थिती ग्राउंडवरती जवळपास ज्या ट्रॅक्टरच्या लाईनी कालच्यापेक्षा आज थोडी आवकेत वाढ आहे. उन्हाळ कांदाच मित्रांनो जास्त प्रमाणात आहे. बऱ्यापैकी उन्हाळ कांद्याचे काय रेट चालू आहे, ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व क्वालिटीचे बाजारभाव बघायला मिळणार आहे. मित्रांनो, चॅनलला कनेक्ट राहा. आजचे काय बाजारभाव आहे, बाजारभाव थोडा बदल आहे कालच्यापेक्षा, आज किती बाजारभाव बदल आहे ते तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता बघावं लागेल, तेव्हा कळेल. धन्यवाद. 1651 कुठला कांदा आहे आपला? पिंपळाचा कांदा आहे मित्रांनो, 1650 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. ठीक आहे. काल किती गेला होता?
1700.
बरं, आज कमी गेला. दिसलं त्यांना. 1360 रुपये, 1360. सुक्या ना, सुक्यांचा आहे. सुपर क्वालिटी मित्रांनो, साईज चांगली कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 45-50 प्लस साईज आहे. काय गेले काका? 17 किती? 51 आहे का? बरं, 1750 रुपये. जळगाव का? निफाड.
निफाड.
हा पण सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, एक साईज आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता, डबल बत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला. 45-50. काय गेला माऊली हा?
कोणता कांदा?
1681, 1681. जळगाव, जळगाव निफाड. किती गेला माऊली?
1780.
1780. कुठला आहे दादा कांदा? जळगावचा कांदा आहे, 1780 रुपये. बियाणं कोणतं आहे माऊली आपलं? येलोराचं. ठीक, 1780 रुपये. 1460, 1460. Dindori, medium size, average quality, Dindori. Okay. गावठी, गावठीमध्ये मित्रांनो मोठ्या साईजमध्ये क्वालिटी बघू शकता, कलर डाऊन आहे कांद्याचा. आवटी काय गेला? 1390. कुठले? दिन सटाणा. बर, ठीक. किती गेला माऊल्या?
1814.
1814, 1814 रुपये. गोळा माल आहे मित्रांनो सगळा, 1814 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. आवटी ना. काय गेला माऊली? 1914 रुपये. कुठला आहे कांदा? चिंचखेड. गोळा माल आहे मित्रांनो सगळा, 1914. 1914. किती गेला हो दादा? 1470, 1470 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, 1470. लिंगामे. किती गेला दादा? 1470 रुपये, 1470 रुपये. लिंगामे, तालुका दिंडोरी. बर बर, ठीक. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये, साईज मीडियम साईज मध्येच आहे, मोठा मीडियम थोडा मिक्स आहे कांद्यामध्ये, कलर चांगला आहे कांद्याला. किती गेला हो दादा? 1800 पूर्ण. कुठले?
कृष्णगाव.
तालुका दिंडोरी. कृष्णगावचा कांदा आहे. बियाणं कोणते माऊली आपली? घरगुती. काय गेला दादा?
18 1700. कुठले? आवटीचा कांदा आहे मित्रांनो, 1700 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, 50 प्लस साईज आहे कांद्याची. 1700 पूर्ण आहे ना? बरं, बियाणं कोणतं आहे आपले? गावठी माल आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये. कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. सगळी 50 प्लस साईज आहे कांद्याची. काय गेला?
2135.
2135. कुठले कांदे?
आवाटी.
आवटी सटाणाचा कांदा आहे मित्रांनो, 2135 रुपये, 2135. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो गावठी कांदा आहे मित्र. क्वालिटी बघू शकता, साईज एक साईज मध्ये, मीडियम साईज मध्ये. सुकापूर किती गेला?
24.
2400. सुकापूरचा कांदा आहे. कोणी शेतकरी तुम्हीच आहे का? बियाणं कोणतं आहे हो आपले? येलोराच आहे. बरं ठीक, 2400. काय भाव गेले आज?
1880.
1880 रुपये. डोकले साहेबांचा कांदा आहे मित्रांनो, 1880 झाला. काय परिस्थिती आहे आज?
डाऊन आहे थोडी.
थोडी डाऊन झाली आज. बरं ठीक आहे, चालतंय. 1800 रुपये. पिंपळगावचाच कांदा आहे मित्रांनो, 1800 रुपये. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो आबोनाचा कांदा आहे गावठीमध्ये, 1900 रुपये आबोना. 2300 किती?
99.
2399. 2400 झाला का? बरं, 2399 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो गावठी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. तत्तानी देवळा कळवण.
नाही. कळवण.
बरं, आपला किती गेला?
1600.
1600 रुपये. तिकडचाच आहे का? ठीक आहे. 1600 पूर्ण का वरती काही?
नाही, पूर्ण.
बरं, 1600. बियाणं कोणते आपले? प्रसादचे. ठीक.
प्रसाद पटाका नाही काय? 1552.
1552 रुपये. पिंपरीचा कांदा आहे मित्रांनो, 1550 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1552. 1125 रुपये, 11.25. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक. उंबरखेड 282 रुपये खाद. बर, किती गेले दादा?
1600 रुपये.
1600. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, आजची पावती 1600 रुपये. कुंभारी.
कुंभारी.
बोरगाव किती गेला वा? नाही झाला का? बरं. 1200. कुठले?
51, 1200.
51 आहे का?
नाही नाही, 1200.
बर ठीक आहे, 1200 रुपये. कुठले दादा? दात्याने?
दात्याने दिवाळी.
ओके. काय गेला हो बेंदीपाडा? सुपर क्वालिटी एक साईज मध्ये मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 2300.
51.
कुठले? 2351 रुपये गावठी. ठीक आहे.
काय भाव गेला?
1625 रुपये, 16.25. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये, एक साईज मध्ये कांदा आहे. वरखेडा कुठला आपला? बर ठीक आहे. कुठले माऊली? पारेगावचा कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज, एक साईज मध्ये. कलर आहे गुलाबी कलर मध्ये. कुठले दादा?
पारेगाव.
काय?
पारेगावचे 1745 गेली.
बर ठीक आहे, 1745. बियाणं कोणतं आहे माऊली आपलं?
Red four.
Red फोरचं बियाणं. ठीक.
खोडे साहेबांचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले खोडे साहेब आज?
1625.
1625 रुपये, 1625. कलर साईज बघू शकता, ॲव्हरेज माल आहे, 1625 रुपये. काय परिस्थिती वाटते आज?
काय नाही, शेवट लास्ट.
बर बर ठीक आहे. काय गेले माऊली? 1300. 13 किती? बरं ना, 1300 रुपये. ठीक आहे. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, 1300 रुपये. चिंचखेड. बर. 1590, 16ला 10 रुपये कमी. मीडियम साईज मध्येच आहे, ॲव्हरेज क्वालिटी, 1590 रुपये. उंबरखेड. कॅन्सल झाला. गोल्टी मित्रांनो, देवपूरची, दिंडोरी तालुक्यातली, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये. काय झाली गोल्टी?
1040 रुपये गेली.
1040, देवपूर दिंडोरी. मित्रांनो, एक साईज मध्ये कांदा आहे, गुलाबी कलर मध्ये, साईज सगळे 50 प्लस. क्वालिटी बघू शकता कांद्याचे. काय गेला दादा? 1799, 1800 जवळपास. कुठले? पिंपळणारे, 1800. काय गेला माऊली? 60, 1560 रुपये. उंबरखेडचा कांदा आहे मित्रांनो, 1560 रुपये. कलर क्वालिटी चांगली आहे, साईज चांगली कांद्याचं. ठीक. किती गेला माऊली?
1330.
1330 रुपये ॲव्हरेज, 1330 ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, 1330 रुपये. पिंपळगाव बसवंत. 1900 रुपये. सुपर क्वालिटी गावठी माल आहे मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, साईज मीडियम साईज मध्ये, एक साईज गुलाबी कलर मध्ये, 1900. कुठले दादा? पिंपळणाऱ्याचे का? बियाणं कोणतं आहे माऊली आपले? प्रसादचे. कस काय कांदा परिस्थिती कस काय अजून चाळीमध्ये?
अजून आहे चार एक ट्रॅक्टर आहे.
चांगली आहे का?
हो.
ओके, चालेल चालेल, धन्यवाद. 1525, मातेरवाडी, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी आहे, 15.25 रुपये. मातेरवाडीच ना? 1325 ॲव्हरेज क्वालिटी, 13.25 रुपये. गेला दादा? 1200. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, 1200. चिंचखेड. 1652, हो, 1650 रुपये. नारायण टेंबीचे काका? बरं, 1650 रुपये. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, कलर मध्ये, नारायण टेंबी. ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव चालू झाले मित्रांनो. सविस्तर कांदा बाजारावर जाणून घेऊ. गोल्टीपासून सुरुवात करणार आहे. गोल्टी बघू शकता, क्वालिटी गोल्टी मीडियम साईज मध्ये. काय भाव गेले काका आज? 1000 पूर्ण झाली. कुठली गोल्टी आपली? शिंदवडची गोल्टी, 1000 रुपये क्वालिटी. शहर गोळा साईज मध्ये क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 55 प्लस साईज आहे कांदा पुरा. काय भाव झाला दादा?
1860.
1860 रुपये. कुठले कांदे? बियाणं कोणतं होतं याचं? घरगुती बियाणे. ठीक आहे. 1860 रुपये.
1445.
1445 रुपये, 1445. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, 1445. कुठले काका?
नादी विरगाव, वैजापूर तालुका.
वैजापूरचे. ठीक आहे. पहिल्यांदा आले की याच्या आधी पण आहे?
याच्या आधी एक दोन वेळेस येईल.
बरं, किती किलोमीटर पडतं तुम्हाला?
120.
120 किलोमीटर म्हणून. तिकडे काय चालू आहे परिस्थिती कांद्यांची?
अशीच भाव आहे.
हायच हायच भाव आहे. ठीक आहे, चालेल.
1625 रुपये. कुठला कांदा आहे? सय्यद पिंपरीचा कांदा आहे मित्रांनो. 50-55 प्लस साईज आहे. 1625 रुपये. बियाणं कोणतं काका आपलं? पंचगंगा. बरं. 1370, 1370 रुपये. कुठला कांदा आहे काका? रवळचे. ठीक आहे. 1370 रुपये. 13.5 ना? 1351 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. 1350 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा कांदे?
शिरसाने.
शिरसानीचे. ओके. काय परिस्थिती वाटते आज?
आज डाऊन आहे कालच्या पेक्षा बी.
कालच्या पेक्षा डाऊन जवळपास 100 एक रुपये.
काल 1800 रुपये झाले ते, आज 1351 रुपये गेले.
ठीक आहे, चालतं. धन्यवाद. 700 रुपये. बरं, रिजेक्शन आहे. 700 रुपये खात. कुठले? 1725 रुपये. कलर क्वालिटी जबरदस्त आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे? मानुरी, येवला. बर, 17 किती आहे? 25 ना? बियाणं कोणतं आहे आपले?
घरगुती.
घरगुती बियाणं. ठीक. 1661 रुपये. कुठला आहे कांदा? निगडोळचा कांदा आहे. 1661 रुपये. ठीक, 1661. हा किती गेला काका दादा?
हा 1251 गेला.
1251.
जिरली कांद्याची.
जिरली परत?
मग जिरली ना चांगली.
वाटत होतं 2-3 हजार पार करेल बुवा.
चांगली जिरवली पुन्हा येईना.
हा ना, अवघड परिस्थिती. नवीन कांदा काय काय परिस्थिती? कुठले तुम्ही?
आम्ही बोळगावचे.
काय परिस्थिती नवीन कांद्याची लालची?
लालचे अजून आमचे काढायलाच नाही आले, त्याच्यामुळे पाहिलेच नाही आम्ही.
बर, ठीक आहे. तरी किती दिवस साधारण, किती दिवस?
साधारण अजून 15 दिवस लागतील.
बर, ठीक. धन्यवाद.
1200.
1200 रुपये. गोल्टा साईज मध्ये 1200. कुठले दादा?
गोरन.
गोरण. बर. सुपर क्वालिटी कलर मध्ये मित्रांनो कांदा क्वालिटी बघू शकता. एक साईज मध्ये डबल पत्ती मध्ये. कुठले काका? काय झालं आज? 2000. ठीक आहे. याच्या आधी काय झालं होतं?
2200 गेले.
भविष्यपर्यंत जाईल. ओके, चालेल सर.
1400 रुपये.
1400. कुठले कांदे? खानगाव थडी. 1400 रुपये. ठीक आहे.
1700 रुपये.
1700. कमी गेला का आज? बर, 1700 रुपये झाला. खानगाव थडी ना?
खानगाव थडी.
बर. 1650 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. मीडियम मिक्स आहे. 16.5. कुठले? सुपर कलर मध्ये गावठी कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गावठी मध्ये काय भाव झाले दादा?
1900.
1901 रुपये. कुठले कांदे आपले?
नानाशे आंबट.
नानाशे आंबड, तालुका दिंडोरी. बर, बियाणं कोणतं होतं आपले?
घरगुती.
घरगुती बियाणे. ओके, धन्यवाद. काय गेला दादा? गावठी मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये. क्वालिटी बघू शकता. साईज 50 प्लस. 1811, 1811. कुठले?
आंबट.
आंबाड. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला अमोल भाई आज?
1200.
1200.
1260.
1260 रुपये. काय परिस्थिती आहे आजची कांद्याची?
आज रिवर्स झालं मार्केट.
याच्या आधी काय भाव गेला होता, आणला होता तेव्हा?
याच्या आधी 1800 रुपये गेला.
1800 पर्यंत गेला. ठीक आहे, चालेल. 1260 रुपये गेला. पिंपरीचा कांदा आहे, मीडियम साईज मध्ये. 1414 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो. 45-50 साईज आहे. 1414 रुपये. Medium size, average quality.
Karanji.
Karanji, Dindori.
नाही.
1811 रुपये. कुठले आहे दादा कांदा? करंजी निफाड. बियाणं कोणतं याचं?
आंबरचे.
अंबर. बर.
1352.
1352. कुठला कांदा आहे?
खानगाव थडी.
खानगाव तडी. 1352 रुपये, 1350. ओके, चालेल. किती गेलो? 1300. बर, 1300 रुपये. कुठले काका? 1652. कुठले कांदे? कोळगाव. 1652 रुपये. मोठ्या साईज मध्ये मित्रांनो कांदा क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं होतं काका याचं? गजाननचं बियाणं. ठीक. किती गेले दादा?
1714.
1714. कुठला कांदा आहे? नांदूर मधमेश्वरचा कांदा आहे मित्रांनो. डबल पत्तीमध्ये कलर आहे कांद्याला.
14.
1714 रुपये. बियाणं सांगतील का दादा?
हे प्रसाद.
प्रसादचं आहे. ठीक.
1041.
1041 रुपये. कुठले आहे दादा? नांदूर मधमेश्वर. ठीक आहे. 1041.
1390.
1390 रुपये. कुठले कांदे?
सारोळा साडी.
सारोळे थडी.
1630.
काय भाव गेले काका हे?
1600.
1630 रुपये. आज डाऊन झालं.
काल 1850 होती. काल 1850 गेले ना आज.
हाच कांदा होता काल?
हाच कांदा.
अरे बाप, ठीक.
कमी केले आज, लय रेट कमी केले.
200 डाऊन आहे ना आज?
हा ना.
बर.
आज कांदा.
कुठले?
कांदा.
कांदळाचे. काय म्हणतात?
रेट का कमी केले?
हा ना, विचारावं लागेल का कमी केले नेमके. अचानक काय झालंय? हा? एका दिवसात काय काय गेले?
1300.
1300 रुपये. कुठला कांदा आहे? कांदळात. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, 1300. किती गेले माऊली? 1680. कुठले कांदे?
कांदळच आहे.
कांदळ 1680 रुपये. साईज कलर चांगली कांद्याची.
थोडे बाजार कमीच झाले आज.
कालच्या पेक्षा कमी.
कालच्या पेक्षा आज जास्त.
काल काय जायला होते?
काल हेच कांदे 2100 रुपये जायला.
बर, ठीक. किती गेलो?
1815.
1815 रुपये, 1815. सुपर क्वालिटी गुलाबी कलर मध्ये मित्रांनो. साईज बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? नांदगाव. बर. 1452, 14.5 रुपये. कुठला कांदा आहे मग? बर, ठीक. दादा, किती गेले?
1280.
1280 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, 1280 रुपये. कुठला कांदा आहे?
चांदोरी.
चांदोरी. बर. काय गेला क्वालिटा? 11 किती? 51. ठीक आहे. कुठले? ठीक.
1100.
11. बर. कुठले?
सुकापूर.
सुकापूर. माऊली, काय भाव गेले गोल्टी?
1080.
1080 रुपये गोल्टी आहे. कुठले दादा?
लिंगामो.
लिंगार. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपण बघितले. कांदा बाजार मित्रांनो, सरासरीचे जे बाजारभाव होते 16, 17, 18, ते कमी होऊन 13, 14, 15 वरती आले. 15 ते 16 रुपयेपर्यंत सुपर क्वालिटी जाऊ राहिली मित्रांनो. तसे पाहिलं जर गेले तर चोपडा 1250, 1300 रुपयापासून तर 1600 रुपयेपर्यंत, 1650 रुपयेपर्यंत सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सुपर क्वालिटीचे बाजार मित्रांनो 2400 रुपयेपर्यंत बघायला मिळाले आज गावठी कांद्याची. आणि 2000 प्लस जे जाते ते 50 प्लस, 55 प्लस साईजचे जे गुलाबी कलरमध्ये डबल बत्ती ते कांदे जात आहे. तुमच्याकडील कांदा बाजार परिस्थिती काय निघाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.